64व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धेचा उत्कर्ष बिंदू आता समीप आलाय. अंतिम टप्प्यातील काही निवडक नाटकात आज सादर झालेलं सूर्य पाहिलेला माणूस हे नाटक प्रेक्षकांना चिंतनाच्या नव्या वाटा दाखवून गेलं. संगीत सूर्य कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि रंगकर्मी हेल्थ फाउंडेशनतर्फे सॉक्रेटिसच्या जीवन तत्वज्ञानावर आधारित हा ताकदीचा प्रयोग रंगमंचावर अवतरला. मराठी रंगभूमीतील प्रायोगिक नाटकांपैकी महत्त्वाचं समजलं जाणारं सूर्य पाहिलेला माणूस या नाटकानं आज राज्य नाट्यस्पर्धेच्या रंगभूमीवर विचारांची नवी चाहूल लावली. दिग्दर्शक युवराज घोरपडे यांनी सूर्य म्हणजे सत्य, स्वातंत्र्य आणि प्रेरणा यांचं प्रतीक मानून त्याला पाहिलेला म्हणजेच जागरूक, संवेदनशील आणि माणुसकी जपणारा नागरिक अशी संकल्पना प्रभावीपणे सादर केली. सॉक्रेटिसची भूमिका साकारणाऱ्या प्रफुल्ल गवस यांनी कसदार संवाद, संवादफेक आणि प्रभावी देहबोलीच्या माध्यमातून व्यक्तिरेखा जिवंत केली. त्यांच्यासह जान, टीपी, प्लेटो, फिडो, क्रिटो, मॅलेटस, सैनिक आणि तुरुंग अधिकारी यांच्या भूमिका सुसंगतरित्या खुलल्या. प्रयोगातील प्रकाश योजनेतील रंगसंगतीनं अब्सर्ड शैलीची हवी तशी अनुभूती निर्माण केली. सॉक्रेटिसच्या विचारप्रवाहाचा अंतर्मुख करणारा हा प्रयोग पाहून प्रेक्षक भारावून गेले. एकूणच राज्य नाट्यस्पर्धेच्या स्पर्धात्मक श्रेणीत पोहोचेल असा आशयपूर्ण आणि कलात्मक प्रयोग सादर करण्यात दिग्दर्शक युवराज घोरपडे यशस्वी झाले, असं प्रेक्षकांचं मत आहे.